नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाची वेळही दिली जाणार आहे. आजच झालेला हा पेपर आहे आणि त्याची ही प्रश्नपत्रिका आपल्याला सरावासाठी पाठवण्यात येत आहे. जर आपला पेपर झाला असेल तर आपण ही उत्तरं बरोबर लिहिलीत की नाही ती तपासायची आहे आणि पेपर बाकी असेल तर अशाच पद्धतीची प्रश्नपत्रिका आपल्याला उद्याच्या पेपरमध्ये येऊ शकते. त्यासाठी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. मित्रांनो, यासारखी समाजशास्त्राची किंवा इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यात आपण सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका पहा. काही अडचण आल्यास कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाचा व्हिडिओ हवा ते सुद्धा सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे यानंतर होणारी संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला या चॅनलवर सहजगत्या उपलब्ध होतील. इयत्ता सातवी सामान्य विज्ञान द्वितीय घटक चाचणी, गुण 20, वेळ 1 तास. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 5 गुणांसाठी या ठिकाणी 5 रिकाम्या जागा दिल्या आहेत बघा. पहिली रिकामी जागा, सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे खतांमध्ये रूपांतर होते. 2, दूध नासणे हा हानिकारक बदल आहे. 3, पेशींमध्ये प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया हरित लवकेद्वारे पार पडते. 4, फळ पिकणे हा सावकाश बदल आहे. आणि 5, तंतुकणिका हे पेशीचे ऊर्जा निर्मिती केंद्र आहे. या पद्धतीने आपण पाचही गाळले जागा पूर्ण केल्या तर आपल्याला 5 गुण मिळतील. त्यानंतर ब भाग बघा मित्रांनो, योग्य जोड्या जुळवा 5 गुणांसाठी. अ स्तंभ आणि ब स्तंभ या ठिकाणी दिलेले आहे बघा. पहिलं थोरियम, त्याचा ग हा पर्याय बरोबर आहे, अणुऊर्जा निर्मिती. दुसरं मॅग्नेशियम, क कॅमेऱ्याच्या फ्लॅशबॅकमध्ये. 3 पोटॅशियम, ख साबण निर्मिती. आणि 4 सोडियम, च कापड निर्मिती. 5 सल्फेट, घ कृत्रिम रेशीम. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 6 गुणांसाठी. 1, दैनंदिन व्यवहारात अपकेंद्री पद्धतीचा वापर कोठे व कशासाठी होतो? उत्तर, दैनंदिन व्यवहारात अपकेंद्री पद्धतीचा वापर ठराविक आकाराचे कण वेगळे करण्यासाठी होतो. उदाहरणार्थ ताक करणे. या रवीने ताकातील लोण्याचे कण केंद्र अपसारी बलाने वेगळे करून बाजूला जमा केले जातात. त्यानंतर दुसरं, दातांचे प्रमुख प्रकार कोणते, त्यांचे कार्य लिहा. उत्तर, दातांचे पटाशीचे दात, सुळे दात, दाढा, उपदाढा असे एकूण 4 प्रकार पडतात. त्यांचे कार्य पुढीलप्रमाणे. 1. पटाशीच्या दातांचा अन्न तोडण्यासाठी उपयोग होतो. 2. सुळे दातांचा उपयोग सोलण्यासाठी होतो. 3. उपदाढा व दाढांचा उपयोग अन्नपदार्थ चर्वण करण्यासाठी होतो. आणि 4. पुढच्या दातांनी अन्न तोडले जाते व मागच्या दातांनी ते बारीक केले जाते. ही दातांची कार्य झाली. पुढचा प्रश्न, अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे कसे स्वच्छ होतात? कारण कपड्यांवरचा मळ आणि तेलाचे डाग काढण्यासाठी अपमार्जके वापरली जातात. हा अपमार्जक एका टोकाला पाणी व दुसऱ्या टोकाला तेलाचा रेणू पकडून ठेवतो, त्यामुळे कपडे स्वच्छ होतात. ब भाग, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. 1. नैसर्गिक संपत्तीचे जतन व संवर्धन करण्याचे उपाय कोणते? उत्तर, नैसर्गिक साधन संपत्तीबद्दल सर्वांना जागरूक करणे. 2. तिच्या वापरावर नियंत्रण आणणे. 3. नैसर्गिक समतोल राखणे. 4. पर्यायी ऊर्जा स्रोत वापरणे. आणि 5. प्रदूषणाला आळा घालणे इत्यादी उपाय नैसर्गिक संपत्तीचे जतन व संवर्धन करण्याचे आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची सामान्य विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.